मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना ब्रह्मा विष्णू महेश अशी उपमा देण्यात आल्यानंतर अंबादास दानवे यांनी हे तिघेही चोर आहेत अशी टीका केली होती त्या टीकेला आता शिवसेनेचे नेते उद्योग मंत्री उदय सामंत यांनी उत्तर दिलं आहे जर का आज सकाळी ते त्यांना चोर म्हणाले असतील तर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या संजय शिरसाठ यांचे ड्रायफ्रुट्स त्यांनी खाल्ले ना मग ते खाताना विचार करायला पाहिजे होता ना अंबादास दानवे यांनी असा टोला उदय सामंत यांनी लगावला आहे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा सत्याऐंशी टक्के पूर्ण झाला आहे तेरा टक्के काम उरले तेही काम हे डिसेंबरपर्यंत होईल मी आज रत्नागिरीहून चिपळूणला महामार्गाने केवळ सव्वा तासात आलो असून त्यामुळे उगाच कोणी सगळा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग खड्ड्यात गेला आहे असं म्हणू नये चिपळूण येथील खडपोली एव जाणारा पूल पडला असून या पुलाला यापूर्वीच पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत या पुलाच्या मागे असलेल्या छोट्या पुलाही केला जाणार आहे त्याचा अंदाजपत्रकाचे काम चालू आहे पूल होईपर्यंत एमआयडीसीकडे जाणारा रस्ता रुंद करण्यासाठी आपण प्रांताधिकाऱ्यांना बांधकाम खात्याला सूचना दिल्याची माहिती त्यांनी दिली काय असे पण म्हणतो ना म्हणतो सर आताच प्रशांत यादव आणि भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे प्रशांत यादव यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही सुद्धा वापर दिली होती किरण सामनिनी सुद्धा वापर दिली होती काय सांगाल ज्यानं त्यानं कुठच्या पक्षामध्ये जावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे आणि पक्षांतर केल्यामुळे फार मोठी विकासात्मक क्रांती दोन चार दिवसात झाली असं त्यामुळे पूर्णमध्ये दिसत नाही मुळात पक्ष प्रवेश झाल्यानंतर पूल कोसळला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा धोक्याचा हो इशारा आहे परंतु ठीक आहे पूल जरी कोसळला असला तरी तो बांधून द्यायला शिवसेना सक्षम आहे आणि म्हणूनच त्याच्यासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत अंबादास दानवे यांनी एका स्टेटमेंटवर असं म्हटलेलं आहे की ब्रह्मविष्णू महेश असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पदवी द्या म्हणजे बोलण्यात आलं होतं त्याविषयी अंबादास दानवेने कमेंट केले की हे तिघही चोर आहेत म्हणून याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मला असं वाटतं आज सकाळी त्यांना जर ते चोर म्हणाले असतील त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा संजय श्रीसाठांचे ड्रायफ्रुट्स त्यांनी खाल्ले ना ते खाताना विचार करला काल रात्री दुर्घटना घडले ब्रिज आहे तर तुटलेला आहे काय सांगत अतिवृष्टीमुळं पुलाच्या भागाला तडा जाऊन पूर्ण वाहतूक थांबलेली आणि तीच पाहणी करण्यासाठी मी आलो होतो पूल खचलेला देखील आहे समोरच आपल्या एमआयडीसी आहे त्याच्यामुळे उद्योजकांना देखील त्रास होऊ नये म्हणून लवकरात लवकर काम करणं गरजेचं आहे पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश पालकमंत्री म्हणून मी सार्वजनिक बांधकाम विभाग एमआयडीसीचे आमचे अधिकारी आणि जिल्हा परिषदेला दिलेले आहेत आज त्याच्या पर्यायी मार्गासाठी प्रांताधिकारी बैठक घेतील वाहतूक सुरळीत सुरू होईल आणि या पुलासाठी जे काही पैसे लागणार आहेत ते एमआयडीसी मार्फत देण्याचा निर्णय मी घेतला आहे त्याचं इस्टिमेट सुमारे चौतीस ते पस्तीस कोटी रुपये आहे ते सगळे पैसे एमआयडीसी मार्फत आम्ही देणार आहोत आणि आपल्याला आठवत असेल की खेडच्या पुलाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी वापरली गेली आणि लवकरात लवकर पूल बांधण्यात आला तीच टेक्नॉलॉजी वापरून हा खडपोलीचा जो पूल आहे हा बांधण्यासाठी एमआयडीसी प्रयत्न करेल आणि तशा सूचना सीच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत सार्वजनिक बांधकाम विभागानं एनओसी जी द्यायची होती ती देखील आम्हाला सीला दिली त्याच्यामुळे पंधरा दिवसाच्या टेंडर या पुलाचं निघेल आणि लवकरात लवकर काम सुरू होतं गणपती ही घटना घडते आणि तुम्ही पाच जुलैला सत्तावीस कोटी काहीतरी मंजूर केले होते अशी माहिती मिळते सर नाही याचं इस्टिमेट आपण तयार केलेलं होतं याची मागणी सदानंद चव्हाण साहेबांनी विनोद झगडे साहेबांनी केलेली होती त्याचं इस्टिमेट तयार केलेलं होतं हा आम्ही पूल करणारच होतो परंतु दुर्दैवानं नवीन पूल व्हायच्या अगोदर हा प्रसंग घडलेला आहे त्याच्यामध्ये आता सत्तावीस कोटीपेक्षा जास्त जरी पैसे लागले तरी पैसे द्यायला मी तयार आहे अशा पद्धतीच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि ह्याच्या मागचा अजून एक छोटा पूल आहे तो देखील त्याच्यामध्ये ऍड करावा अशा मी सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामुळे दोन्ही पुलाला जेवढे पैसे लागतील तेवढे आम्ही एमआयडीसी मार्फत देणार आहोत कारण हा एमआयडीसीचा रस्ता आहे एमआयडीसी सर मार्ग आहे आणि इकडून उद्योग आतमध्ये कारखाने आहेत तर मॅन्युफॅक्चरिंग आता जे होईल ते कशा मार्गे कोणत्या मार्गे त्यांना येण्या या संदर्भामध्ये हो आताच मी प्रांताधिकाऱ्यांना सूचना केल्यात की पर्यायी जागा आ, लोकांशी चर्चा करून रस्ता रुंदीकरण करण्याच्या दृष्टीनं दोन चार दिवसांमध्ये हालचाली करून ते रस्त्याचं रुंदीकरण पूर्ण करावं जेणेकरून हेवी व्हेकल्स जे एमआयडीसीमध्ये येतात त्यांना कुठं अडचण निर्माण होऊ नये आणि आजच त्याचा निर्णय प्रांताधिकारी घ्या पेडांबी जो पूल आहे तोही नादृत झालेला आहे कारण आपण जर म्हणतो तर मार्ग त्या फिरवला पाहिजे पण तोही पूर्ण नादुरुस्त आहे त्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एक्झिक्युटिव्ह मी निर्देश दिले त्याच्यावर देखील कार्यवाही महाराष्ट्रातून आणि आपल्या कोकणातून जाणारा फोर हंड्रेड फिफ्टी किलोमीटर्स मार्ग आहे मुंबई गोवा हायवे याच्यातून तुम्ही आता प्रवास करून आलेला आहात काही ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य दिसून येतं भरपूर जणांची या संदर्भात ओरड आहे काय सांगाल तसं मला असं वाटतं की थोडी सुधारणा मी करतो आणि आपल्याला देखील विनंती करतो मी ज्या प्रवासानं आता आलो तो आपण देखील प्रवास करणं गरजेचं आहे काय होतं की आपण आपल्या पद्धतीनं जे काय विचार मांडतो त्याच्यामुळे अख्खा मुंबई गोवा महामार्गच खड्ड्यानं व्यापलेला आहे अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण होतं परंतु मला असं वाटतं की आठ ते दहा किलोमीटर रायगडमध्ये आणि आठ ते दहा किलोमीटर फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एवढाच प्रलंबित राहिलेला रस्त्याचा विकास आहे बाकी सगळे रस्ते पूर्ण झालेले आहेत मी देखील रत्नागिरीवरनं सव्वा तासामध्ये इथं पोहोचलोय त्याच्यामुळे कॉन्क्रिटीकरणचं काम हे सत्याऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे तेरा टक्के जो रस्ता पूर्ण व्हायचा आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल